Gudi Padwa म्हणजे नवा संकल्प, नवीन स्वप्न. साजरा करूया हा सण आनंदाच्या रंगात. नवीन कपडे, नवीन ज्वेलरी, नवीन रूप. आजच्या दिवसाचं स्पेशल व्लॉग घेऊन आलोय, करूया सुरुवात. Hello guys, welcome back to my YouTube channel. आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण आज गुढीपाडवा आणि मी आज ट्रेडिशनल मराठी लुक शूट करायला चालले आहे. हा शूट एकदम खास आहे, कारण माझ्या आवडत्या मेकअप आर्टिस्टबरोबर काम करायची संधी मिळाली. तुम्ही तिचं काम बघितलं ना, तर तुम्ही देखील तिचे फॅन व्हाल. सो चला मग पाहूया या शूटचा बिहाइंड the scenes experience. Me makeup आर्टिस्टच्या घरी पोहोचले आणि बिलीव्ह मी, त्या एकदम प्रोफेशनल आणि टॅलेंटेड आर्टिस्ट आहे. ज्या पद्धतीने त्या आपल्या क्लायंट्सना ट्रीट करते, त्यांचं कामाकडे सुद्धा असलेलं डेडिकेशन एकदम इम्प्रेसिव्ह आहे. पहिल्यांदाच मी कोणाच्या घरी शूटसाठी जात होते आणि ॲक्च्युली समोरचे आर्टिस्टने मला खूप प्रेमाने welcome केलं. ती एकदम डाऊन टू अर्थ आहे ती ताई आणि त्यांचं बोलणं एवढं स्वीट आहे की थोड्याच वेळात कम्फर्ट फील झालं. त्यांनी मला लगेच फ्रेश फ्रूट्स दिलेत, ॲपल, ग्रेप्स आणि म्हणाल्या, पहिल्यांदा काहीतरी खा, मग आपण काम सुरू करू. किती छान ना, एखाद्या प्रोफेशनल आर्टिस्टमध्ये इतकी हॉस्पिटॅलिटी क्वचितच पाहायला मिळते. मेकअप सुरू करण्याआधी आम्ही सगळ्या गोष्टी अरेंज केल्या. साडी, ज्वेलरी, गुढीपाडवा, पूजा मटेरियल सगळं परफेक्ट असावं म्हणून आर्टिस्ट स्वतः पर्सनली बघत होती. माझ्यासाठी हे फक्त एक शूट नव्हतं, तर एक कल्चरल एक्सपिरियन्स होता. गुढीपाडवाचं इसेन्स परफेक्टली कॅप्चर करायचं होतं आणि आर्टिस्टने त्यासाठी पूर्ण एफर्ट्स घेतलं होतं. इतक्यात आर्टिस्टचे स्टुडंट आले आणि ते सगळे तिच्या कामाकडे मोठ्या ॲडमायरेशनने पाहत होते. ॲक्च्युली मला ऑनेस्टली जर बोलायचं झालं तर मला ते बघून खूप प्राऊड वाटलं की मी इतक्या टॅलेंटेड आर्टिस्टसोबत काम करत आहे. त्या फक्त एक मेकअप आर्टिस्ट नाही, तर एक एज्युकेटर पण आहे आणि त्या त्यांच्या स्टुडंटवर एकदम जबरदस्त इम्प्रेशन आहे. प्रत्येक डिटेल एक्सप्लेन करत होत्या. ते सगळं इगर होतं शिकायला. It was such a positive vibe. Finally आता माझा ट्रान्सफॉर्मेशन सुरू झाला. बिलीव्ह मी गाईज, आर्टिस्टच्या हातात जादू आहे. त्यांच्या प्रत्येक ब्रश स्ट्रोकमध्ये परफेक्शन आहे. फर्स्ट ऑफ ऑल तिने मला ट्रेडिशनल मराठी पेशवाई लुक दिला. मग परफेक्ट आय मेकअप, सुंदर लिपस्टिक लावली आणि नथ वगैरे, ज्वेलरी वगैरे घातली. आर्टिस्टचा हा परफेक्शन इतका जबरदस्त आहे की प्रत्येक डिटेलला तितकंच महत्त्व देते. हेच बाकीच्यांपासून वेगळं बनवतं.
फायनली जे पण काही फिनिशिंग बाकी होती, नेलपेंट्स लावणं किंवा छोट्या छोट्या गोष्टी आपण शूटसाठी तयार करतो, त्या एकदा चेक केल्या, ते सगळी तयारी केली आणि मग आम्ही निघालो गार्डनला लोकेशनवर. फोटोग्राफर ऑलरेडी तयार होता आणि तिथे शूट सुरू झालं. फोटोग्राफरने खूप मेहनत घेतली, right angles, light adjustment, perfect poses सगळं मॅनेज केलं. ऑनेस्टली एक चांगला फोटोग्राफर असेल तर एक मॉडेलला खूप कम्फर्टेबल वाटतं आणि त्यांचा शूट हा बेस्ट एक्झाम्पल होतो. सो हे शूट माझ्यासाठी खूप स्पेशल होतं, कारण मला मराठी कल्चरचा इसेन्स कॅप्चर करायचा होता आणि ते परफेक्टली जमलं.
सो गाईज, आम्ही आलो गार्डनला. Let's see. हे ताई आणि आपले फोटोग्राफर एफर्ट्स.
गाठी माझ्या हातात आलं ग.
रस्ते शोधून राहील. लाल आणि हिरव्या रंगामध्ये किती रौनक असते ना ताई?
हो.
हा, कारण की बघ किती भारी दिसत आहे.
फुल डे एकदम एनर्जेटिक आणि हेक्टिक होता, पण वर्थ it. काम झाल्यावर आम्ही एका क्यूट लिटल कॅफेमध्ये गेलो आणि थोडं रिलॅक्स केलं. आर्टिस्ट आणि फोटोग्राफरबरोबर गप्पा झाल्या, हसणं खिदळणं झालं आणि ऑब्व्हियसली काहीतरी टेस्टी खाल्लं. This was the perfect way to end of the day. तर हा होता माझा गुढीपाडवा मेकअप शूटचा जबरदस्त अनुभव. आर्टिस्टने खूप कोऑपरेट केलं, फोटोग्राफरने कमाल एफर्ट्स घेतले आणि मला एकदम कम्फर्टेबल वाटलं. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मी लवकरच आणखी एक मस्त व्लॉग घेऊन येणार आहे. Till then, keep smiling and stay beautiful. Bye bye.
तर गाईज, आमचा संपूर्ण शूट झालेला आहे आणि आता आम्ही घालो घरी. आजच्या आर्टिस्ट फार थकल्या, फार हेक्टिक होतं त्यांच्याकरिता पण आणि माझ्यासाठी पण. चला, let's go आणि आता आपण पॅकअप करूया.